हरण्याला घेऊन ये काय आपल्या. घेऊन ये की आत. चल म्हणा, ये तू ये येतय.
ये. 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 ये.
जा जागेवर तिथं. तू जा त्याच्या जागेवर त्याच्या.
ये. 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 ये.
चो त्याला, बस म्हणाव खाली.
बस खाली.
चोळ की त्याला जरा खाली बस म्हणाव. हं, बस म्हणाव खाली.
बस खाली.
हं, चो आज बस मागे सर, बस तू खाली आता. त्यो तिथंच उभा राह पलीकडं. खाली बस म्हणाव.
खाली बस.
बस खाली म्हणाव.
बस खाली.
हं, चोळ आता.